नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. त्यांच्या एका जवळच्या मंत्र्याचा या ठिकाणी दारुण पराभव झालेला आहे. उभा केलेल्या सर्व जागावर अखेर हा मंत्री हरलाय. त्यांना अगदी खातंसुद्धा या ठिकाणी उघडता आलेलं नाही आहेत आणि या मंत्र्यांनी अगदी त्यांचा दारुण पराभव केलाय. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये त्यांचा शंभर टक्के पराभव होणार. तर मित्रांनो, नेमकी बातमी काय आहे आपण ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. जाणून घेऊया मित्रांनो सविस्तर बातमी. गेल्या अनेक दिवसापासून वादाच्या भोवऱ्यात सापडलेले मंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळचे सहकारी आणि मंत्री शंभूराजे देसाई यांना मोठा धक्का बसलेला आहे. त्यांचा सर्वात मोठा पराभव या ठिकाणी झालेला आहे. विधान भवनामध्ये तंबाखू मळताना त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामुळे शंभूराजे देसाई हे चांगलेच वादात सापडले होते. आता त्यांचाच त्यांच्याच मतदारसंघात सुपडा साफ झालेल्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये प्रवेश केलेले सत्यजित पाटणकर यांनी सर्वच जागेवर विजय प्राप्त करत शंभूराजे देसाई यांचा सुपडा साफ केलेला आहे. पाटणकर हे पहिले राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, नंतर त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आणि शंभूराजे देसाई यांचा पराभव करण्याचा चंग त्यांनी या ठिकाणी बांधला आणि पहिल्याच निवडणुकीत विजय सलामी दिल्यामुळे शंभूराजे देसाई यांच्या गटात एकच खळबळ उडाली आहे. काल झालेल्या बुद्रुक येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या निवडणुकीत शंभूराजे यांचे पॅनल उभे केले होते. तसेच सत्यजित पाटणकर यांनी देखील त्यांचं पॅनल उभा केलं होतं. त्यामध्ये पाटणकर यांनी शंभूराजे यांच्या सर्वच उमेदवारांचा दारुण पराभव केलेला आहे. तब्बल बारापैकी बारा जागा ह्या पाटणकर यांच्या पॅनलने जिंकलेल्या आहेत, तर शंभूराजे देसाई यांचा पार धुवा उडाला आहे. त्यामुळे साताऱ्यातील पाटण विधानसभा मतदारसंघात एकच चर्चा रंगली आहे. येणाऱ्या पुढे पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत निवडणुकीत देखील शिंदेंच्या मंत्र्याचा असाच पराभव होणार. पाटणकर हे नंबर वनच वरच राहतील. तसेच शंभूराज देसाई यांचा एकनाथ शिंदेसोबत गेल्याने तेथील शिवसैनिक नाराज असल्यामुळे देखील त्यांना या पराभवाचा सामना करावा लागला, अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. अगदी शिंदेंच्या जवळच्या आणि त्यांच्या पॅनलचा दारुण पराभव झाल्यामुळे हा एकनाथ शिंदे यांच्या गटाला मोठा धक्का मानला जात आहे. तर येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये शिंदेला देखील याचा फटका बसेल असं देखील राजकीय वर्तुळातून एक चर्चा सुरू सुरू होत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. आपण जर आपलं बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.